नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही रागाने रेवाच्या रूममध्ये येते आणि रेवा आपल्या केसाला ड्राय मशीन फिरवत असते. तेवढ्यात रमा ते ड्राय मशीन धरते आणि जोरात तिचा गळा दाबते. तेव्हा लगेच रेवा ही ओरडते की शी रमा काय करतेस, अगं माझे केस खराब होतील. तेव्हा रमा म्हणते की अगं केसांना नाही पण गळ्याला काहीतरी व्हावं अशीच माझी इच्छा होती. रेवा विचारते की काय गं काय झाले, माझं डोकं फिरू नकोस. तेव्हा रमा म्हणते की काय करू रेवा, अगं दुसरा पर्यायच तू माझ्याकडे ठेवला नाही, कारण मला असं त्रास द्यायला तर आवडत नाही, पण माझा नाईलाज आहे, कारण तू माझं मंगळसूत्र घेतलं. रेवा म्हणते की काही काय बोलतेस ग, अगं तू तर सकाळीच माझ्या हातातून मंगळसूत्र घेऊन गेली आणि तू आत्ता मला विचारते की तुझं मंगळसूत्र कुठे आहे, जपून ठेवायचे होते तुझं मंगळसूत्र, तू मला काय माहिती की तुझं मंगळसूत्र कुठे आहे ते. म्हणून रेवा ही ओव्हर ऍक्टिंग करायला सुरुवात करते, कारण जसे तिने ते मंगळसूत्र घेतले नाहीच असे दाखवते. रमा मात्र ही रेवावर म्हणजे जबरदस्तीने विचारत असते की मला माहिती आहे की अगं रेवा ते मंगळसूत्र तूच घेतले, कारण रेवानेच ते मंगळसूत्र घेतलेले असतात. तेवढ्यात तेथे आईआजी येते. आईआजी म्हणते की काय गं काय झाले, का भांडतात दोघी जणी? तेव्हा लगेच रमा म्हणते की आईआजी बघा हिने माझं मंगळसूत्र घेतलं, रमाने अक्षय नावाचं. आईआजी म्हणते की रमा अगं तुला तर रमा अक्षय नावाच्या मंगळसूत्राचा काय फरक पडणार आहे, तरी ते गेले तरी, तसंही तुझ्या गळ्यात आता अस्मितच्या नावाचं मंगळसूत्र पडणार आहे, त्यामुळे हे मंगळसूत्र गेले तरी काय इतका बाऊ करते. त्यावर रमा म्हणते की आई आजी अहो काय फरक पडणार आहे, यावर आपण सकाळीच बोललो. तेव्हा आजीला आणखीन राग येतो. आजी म्हणते की रमा जास्त शहाणपणा करू नकोस, अगं सुखासुखी आम्ही तुझं लग्न लावून देतो, त्यामुळे ते लाड करून घे आणि ह्या घरातून निघ. अगं कितीसे असे दिवस राहिले तुझ्या या घरामधील, अगं उद्या हळद मेहंदी आणि नंतर संगीत लग्न, अगं दोनच दिवस असे उरलेले आहे, त्यामुळे ते आनंदात घालव. तेव्हा रमा सुद्धा काही कमी नसते, रमा ही घाबरत नाही. रमा खूप छान असे उत्तर आईआजीला देते की आईआजीला त्या उत्तराने अगदी घाम फुटतो. रमा म्हणते की आईआजी अहो मी तुम्हाला तेच सांगते की फक्त दोनच दिवस राहिलेत आणि त्या 2 दिवसात जर वेगळे काही घडले तर म्हणून तुम्हाला सांगते की माझं मंगळसूत्र मला परत द्या 2 दिवसाच्या आतमध्ये. तेव्हा आईआजीला राग येतो. आईआजी म्हणते की मूर्ख मुलगी, आणि त्या दोघींना धक्का बसतो आणि भीती वाटत असते की नक्की आता रमा ही अक्षयला सर्व सांगते की काय आणि अक्षयला सर्व आठवते की काय. त्यानंतर इकडे अभि मयुरीला म्हणत असतो की ताई तुम्हाला साथ दे, अजून विट्रेल मी सहन करू शकत नाही. तेव्हा मयुरी म्हणते की अभि तू काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत. तेव्हा अभि म्हणतो की फक्त हा प्लॅन सक्सेस होऊन दे, अक्षय रेवाचं लग्न होणार नाही आणि रेवा काही म्हणजे फक्त माझीच असेल. तेव्हा मयुरी खुश होते. त्यानंतर इकडे रमा ही अर्थाबरोबर आपल्या रूममध्ये गप्पा करत असते आणि तिची जी काही आवरा सावर असते ती करत असते. तेवढ्यात अक्षय सुद्धा तेथे येतो आणि अक्षय अर्थाशी मस्त गप्पा करत तो रमाशी सुद्धा गप्पा करायला सुरुवात करतो. अक्षय अर्थाला खूप छान प्रकारे म्हणत असतो की अगं दुष्ट प्रवृत्तींचा नाश होणार, हिरो हिरोईन जिंकणार आणि व्हिलन मात्र संपणार. अर्थाला मात्र अगदी गोड हसायला येतं. तेव्हा रमा सुद्धा खूप खुश होते. रमा म्हणते की I think खरंच वातावरण खूप छान असेल आणि फक्त काही ज्या काही गोष्टी घडतील अगदी छानच घडतील, चांगल्या घडतील. अजिबात रुसवा रुसवी नसेल, भांडणं नसतील, वाद नसतील, परंतु हो वाद होतील पण 5च मिनिटात सर्व काही अगदी हसून परत मनमोकळे होतील. आधी अगदी वाद हे तात्पुरतेच असतील, सगळं काही अगदी छान होईल, अगदी छान आपल्या मनासारखं. तेव्हा अक्षय अर्थाला म्हणतो की अगं आणखीन एक खूप छान असे गोष्ट होईल की तुझे काका काकू म्हणजे तुझे मानलेले आई बाबा पुन्हा एकदा एकत्र येणार आणि पुन्हा तुझ्याबरोबर पूर्वीसारखे एकत्र खेळणार. तू अशी दूर दूर धावायला लागली तर तुझ्या मागे आम्ही सुद्धा असे धावणार, तू उठायला लागली तर आम्ही सुद्धा तुझ्या मागेच असणार, तू शाळेत जायला लागली तर आम्ही तुला शाळेत जायला सोडवायला सुद्धा येणार, शाळा सुटल्यानंतर तुला न्यायला येणार, अशी काहीतरी गंमत करणार आहे. अर्थाला खूप छान वाटत असतं आणि रमा सुद्धा हे ऐकून खूप खुश होत असते. अक्षयकडे बघत हसते. अक्षय म्हणतो की मला हवं ते तुम्हाला तर द्यावं लागेल, कारण की तुला जे हवं होतं ते तर मी दिलेलं आहे. रमा विचारते की काय काय असं हवं आहे तुम्हाला? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं काय काय उष्टी हळद ही रेवाला नाही तर ती अगोदर तुझ्या अंगाला लागायला हवी आणि तेवढ्यात तेथे आनंद येतो. रमा मात्र खूप खुश होते. तर आनंद म्हणतो की आता ती उष्टी हळद ही रमाला कशी लागायची ही जबाबदारी माझी असेल, त्याची तुम्ही दोघंही अजिबात काळजी करू नका, मी सर्व हँडल करेल. रमा ही खूप खुश होते आणि जोरात हसते. तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू सुद्धा येत असतात. तेवढ्यात मात्र रेवा ही दरवाजा उघडून पाहते. ते तिघे एकमेकांशी हसत गप्पा करत असतात. रेवा विचार करते हे तिघे मात्र एकमेकांशी हसून काय असं गप्पा करत असतील आणि अक्षय असा रमाशी इतका का बोलायला लागला आणि ते पण असे अचानक. मला जो डाऊट होता. रमा ही अक्षयला स्वतः वळवण्याचा प्रयत्न करते स्वतःकडे, नक्की तेच घडते. त्यामुळे आता ह्या रमाची मात्र जिरवायलाच हवी असे रेवा ठरवते. त्यानंतर इकडे सीमा ही हळदीची पूर्ण तयारी करायला सुरुवात घेते. तेव्हा सीमा ही ते हळदीतील मिश्रण मिक्स करता करता जान्हवीला म्हणते की जानू अगं चल लवकर सुरुवात कर कामाला, काही वेळानंतर हळद सुद्धा सुरुवात होईल, आपल्याला सर्व तयारी करायला हवी. आणि हळद अशी मस्त मिक्स झाली आणि भिजली तर छान असा ग्लो चेहऱ्याला येत असतो. काय चाललं अगं जान्हवी, हात चालव ना पटापटा. तेव्हा मात्र जान्हवी ही रडत असते. तर सीमाचे तिच्याकडे लक्ष जाते. सीमा म्हणते की जानू अगं काय झालं, का रडतेस तू? जान्हवी मात्र आणखीन जोराने रडायला सुरुवात करते. तेव्हा जान्हवी सांगायला सुरुवात करते, कारण बिचाऱ्या जान्हवीला याबद्दल काहीच माहिती नसते. जान्हवी म्हणते की आई अहो तुम्हाला काहीच कसं का वाटत नाही, रमा आपल्या घरातून जाणार आहे त्या अस्मितबरोबर लग्न करून आणि तुम्ही तर नॉर्मलपणे राहता आणि सर्व काही अगदी आनंदाने तयारी करतात.
सीमा तर डोक्याला हात लावून घेते. जान्हवी रडत आईला म्हणते की आता ती रेवा आपल्या घरात सून म्हणून येणार आहे. तिने किती काही असे प्रयत्न आणि आपल्याला त्रास दिला तरी सुद्धा तुम्ही तिला सून म्हणून स्वीकारायला तयार आहे आणि तिच्यासाठी एवढं काही करतात आणि तुम्हाला मात्र काहीच कसं वाटत नाही आई, अहो काय हे सर्व, म्हणून जान्हवी रडत असते. तेव्हा सीमा म्हणते की अगं जानू ऐक ना जरा, अगं पहिली गोष्ट म्हणजे कोणीही आपल्या घरातून कुठेही नाही जाणार आणि कोणतीही बाहेरची व्यक्ती आपल्या घराच्या आत येणार नाही, ओके ना? जान्हवी विचारते की म्हणजे? सीमा म्हणते की अगं म्हणजे तुला तुझ्या बेबीने काहीच सांगितले नाही का? तेव्हा लगेच जान्हवी डोळ्यातील पाणी पुसते. जान्हवी विचारते की कशाबद्दल आई, मला तर काहीच सांगितलेले नाही आणि तुम्ही कशाबद्दल बोलतात? तेव्हा सीमा म्हणते की अगं जरा हळूच हळूच, तुला म्हणून मी सांगते, बाकी मात्र तू कुणाला सांगू नकोस. अगं आपला अक्षय आहे ना अक्षय, त्याची स्मृती वगैरे गेलेली नाही, त्याला सर्व काही आठवते. हे ऐकून तर आश्चर्याचा धक्का असा जान्हवीला बसतो. जान्हवी म्हणते की काय आई काय सांगतात? तेव्हा सीमा तिला परत म्हणते की अगं हळूच हळूच. जानू म्हणते की अक्षयला आठवते? तर सीमा म्हणते की हो, आणि त्याचं रेवाबरोबर काही लग्न होणार नाही, त्याचं लग्न मात्र आपल्या रमाबरोबर होणार आहे आणि ते पण पुन्हा एकदा आपल्या रमाबरोबर लग्न होणार आहे, दे ना टाळी. तेव्हा जान्हवी इतकी खुश होते आणि खरंच हे कसं, अक्षय आणि रमाचं पुन्हा एकदा लग्न. जान्हवी इतकी खुश होते, आनंदाने उड्याच मारायला सुरुवात करते. सीमा म्हणते की हो ना ग, म्हणूनच मी इतक्या उत्साहात हे सर्व काही करते, अगं नाहीतर मी तुझ्यासारखी रडतच बसले असते, समजले का तुला आता? तेव्हा जान्हवी विचार करते आणि आईला पुन्हा विचारते की एक सेकंद आई, बेबीला म्हणजे आनंदला हे सर्व माहिती होते का? सीमा म्हणते की हो. तर जानू म्हणते की हो, आता येऊन दे ना त्याला, विचारतेस चांगलं, बघतेस मी त्याच्याकडे, माझ्यापासून तो सिक्रेट लपवतोस की काय, मला सांगत नाही. त्या दोघींच्या गप्पा करता करता आनंद तेथे येतो. आनंद म्हणतो की ए जानू, ए आई. तेव्हा जानू म्हणते की काय रे, तुला अक्षय आणि रमाबद्दल सर्व काही माहिती होते आणि तुम्हाला काही सांगितले नाही. आनंद मात्र आईकडे बघायला सुरुवात करतो. तेव्हा मात्र जान्हवी खूप चिडते, बेबी अरे तू का माझ्यापासून सिक्रेट लपवतो, केव्हापासून असे करायला लागला, माझ्यापासून इतकं काही लपायला तू सुरुवात केली, मला का सांगितले नाही तू? तेव्हा लगेच आनंद म्हणतो की जानू अगं शांत हो, मी तुला सांगणारच होतो परंतु राहता राहता राहू गेलो. तेव्हा लगेच जान्हवी ऐकायला तयार नसते. जान्हवी म्हणते की एकही शब्द बोलू नकोस, तू माझ्यापासून लपवलेलं आहे. तेव्हा लगेच ती हातामध्ये काहीतरी घेते. तर आनंद म्हणतो की जानू अगं खाली टाक, खाली टाक. जान्हवी नाराज होते आणि रागाने रुसून म्हणते की माझ्या बरोबर तू बोलू नकोस आणि लगेच आपल्या रूममध्ये तावताव निघून जाते. आनंद तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो परंतु जान्हवी मात्र आता ऐकायला तयार नसते. सीमा सुद्धा आवाज देते की अगं जानू जानू. तेव्हा मात्र जान्हवी कुणाचं काही ऐकत नाही. तर आनंद हा सीमावर म्हणजे आईवर चिडतो. आई काय ग तू, कशाला काय गरज होती तुला हे सर्व सांगण्याची, तू पण ना आई काय. आणि जानू जानू करत तो परत जानूच्या मागे रूममध्ये जातो. तेव्हा सीमा म्हणते की खरंच अगं बाई मी किती वेंदळी होती, परत काहीतरी घोळ घातला आणि माझ्यामुळे आता हे दोघे भांडतात, शी म्हणून सीमाला स्वतःचाच राग येतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो. सर्वात छान मस्त डेकोरेशन वगैरे तयारी सर्व झालेली असते. रेवा ही खूप छान तयार होते आणि आपल्या हातामध्ये ते मंगळसूत्र घेऊन ती बिंगवत असते. तेवढ्यात रमा तर आपली खूप छान तयार होऊन बाहेर येते आणि तिचे रेवाकडे लक्ष जाते. तेव्हा रेवाच्या हातात ते मंगळसूत्र रमा बघते आणि रेवा मात्र मुद्दाम ते रमासमोर धरते. रमा तिच्या हातातून घ्यायला लागते तर रेवा ही हिसकावून परत घेते आणि मिळणार नाही. रमा म्हणते की माझं मंगळसूत्र दे. रेवा म्हणते की नाही मिळणार. रमा म्हणते की रेवा मंगळसूत्र दे, नाही तर मी हिसकावून घेऊ. रेवाच्या हातातून ते मंगळसूत्र ती हिसकावून घेत असते. रेवा म्हणते की खेच ना, अगं खेच ना, आणि माहिती आहे का रमा तुला काय होणार, हे तू असे खेचले ना तर मंगळसूत्र तुटणार आणि त्याचे दोन भाग होणार, अर्धा तुझ्याकडे आणि अर्धा माझ्याकडे. हवंय का तुला, घे ना मग घे. तेव्हा रमा परत ते मंगळसूत्र सोडून देते. तर रेवा म्हणते की अगं रमा मला एक गोष्ट सांग, अजून सुद्धा तुझ्या मनात अक्षयच आहे ना? तुझ्या तोंडावर ते दिसते, पण त्यासाठी मी तुला एक गोष्ट सजेस्ट करेल, लवकरात लवकर तू त्याला तुझ्या मनातून काढून टाक, नाहीतर तुला ती महागात पडेल. तेव्हा रमा म्हणते की अगं तू काही पण वाटेल तसा विचार करू नकोस, तसे काही नाही, दे इकडे ते मंगळसूत्र. रेवा मात्र ते मंगळसूत्र द्यायला तयार नसते. रेवा म्हणते की नाही देणार, आणि काय ग तुला असे वाटते की मी काही वाटेल तसा विचार करते, असे काहीच नाही ना, नाही ना असे काही, आणि ओके परत एकदा विचार कर, नाही ना काही वाटत. तर रमा मात्र काही बोलत नसते. तेव्हा रेवा म्हणते की ठीक आहे आणि परत उठून रमाजवळ येते आणि रमा तुला माहिती आहे की या मंगळसूत्राचं मी काय करणार आहे ते, या मंगळसूत्राला मी नदीत फेकून देणार आहे. तर रमाला खूप राग येतो. रमा म्हणते की रेवा मूर्खपणा करू नकोस, मंगळसूत्र इकडे दे. तेव्हा रेवा म्हणते की याला मूर्खपणा नाही म्हणत, सॉरी मी तुला हे मंगळसूत्र नाही देणार. रमा म्हणते की ठीक आहे नको देऊ तू परत, परंतु टाकून देऊ नको प्लीज. तेव्हा रेवा म्हणते की का, मी ते फेकणार आणि मुद्दाम फेकून देणार, आणि तुला माहिती आहे का का आणि तुला ह्या मंगळसूत्राची किंमत आहे किंवा नाही, पण मला मात्र हे असे केल्यानंतर खूप छान वाटणार. आणि बाय the way तुला माहिती आहे की हे मंगळसूत्र नदीत का फेकून देतात आणि का तोडून टाकतात, तशी मात्र तू शहाणी आहे बाय. असे बोलून रेवा ही मंगळसूत्र फेकून देण्यासाठी बाहेर जाते आणि गाडीत बसते आणि रमा ही धावतच येते आणि रेवाचा पाठलाग करत ती सुद्धा रिक्षातून रेवाच्या गाडीमागे जाते. त्यानंतर इकडे हळदीची सर्व तयारी चालू असते. बाबा म्हणजे रमाकांत काका काही पाट घेऊन येतात आणि आद्या सुद्धा. तेव्हा आद्या अगदी नाराज होऊन आपल्या बाबांना विचारते की बाबा अहो आपल्या घरात हे सर्व काय सुरू आहे. तेव्हा लगेच रमाकांत काका आद्याला समजवतात की जाऊन दे अगं आद्या, आपण असे समजायचे की एखादा चित्रपट आपण बघतो म्हणजे चित्रपटात नाही का एखादा दुःखद प्रसंग बघून आपल्याला रडायला येते, परंतु त्यामुळे आपल्या आयुष्यात काही फरक पडतो का? नाही ना, कारण ते दुःख आणि आनंद हे दुसऱ्याचं असतं. तसेच समजायचे आणि आपण त्या आनंदात सहभागी व्हायचे. आणि तेवढ्यात अस्मित येतो आणि काका आत येऊ का असे विचारतो. तेव्हा लगेच काका म्हणतात की हो ये ना. तर अस्मित लगेच विचारत असतो आणि सीमाला विचारतो की काकू अहो रमा रेडी झाली का? सीमा म्हणते की खरंच अरे मला नाही माहिती. कावेरी आणि मंगला मावशी सुद्धा तयार होऊन येतात आणि कावेरी विचारते की सीमा अगं काय झाले?
मी बघून येऊ का रमाला? तेव्हा कावेरी म्हणते की नाही, मला कळतच नाही की नक्की मी तुला कसे सांगू. कावेरी विचारते की सीमा अगं काय झालं? तेव्हा सीमा म्हणते की हो तेच सांगते की अगं रमा आणि रेवा दोघीही घरात नाही आणि त्या कुठे गेल्या माहिती सुद्धा नाही. तेव्हा ते ऐकून कावेरी मंगलमावशी यांना धक्का बसतो. कावेरी म्हणते की अगं सीमा काय सांगते? तेव्हा अक्षय बाहेर येतो. अक्षय म्हणतो की काय झाले? तर सीमा म्हणते की अरे रमा आणि रेवा दोघीही घरात नाही आणि फोन सुद्धा उचलत नाही आणि त्या दोघी कुठे गेल्या काही माहिती नाही. ते ऐकून तर सर्वांना आणखीन धक्का बसतो. अक्षय म्हणतो की अरे घरात हळदीचा कार्यक्रम आहे आणि या दोघी सुद्धा नाही. तेव्हा अस्मित म्हणतो की अरे अक्षय ऐक ना, आता त्या दोघींना कुठे शोधायचे आपण, बघ ना आता काय. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो की तू उगाच पॅनिक होऊ नको, थांब मी रमाला फोन लावतो. तेव्हा काका आणि आत्या हे अक्षयकडे बघत असतात आणि सर्वजण, कारण अक्षय रमाला असे म्हणून गेलेला असतो आणि परत तो स्वतःला सावरतो आणि रेवाला फोन करतो असे सर्वांसमोर परत म्हणतो. तर इकडे ही रेवा ही गाडी चालवत असते आणि मुद्दाम रमा तिच्या मागे येत आहे हे तिला माहिती असतं, म्हणून ती गाडी जरा फास्ट चालवत असते. तेव्हा रमा ही रिक्षावाल्या काकांना जरा फास्ट चला असे म्हणत असते आणि रेवा ही एका रोडने जाते आणि रमा ही तिला आडवी होण्यासाठी ती रिक्षावाल्या काकांना त्या रोडने जायला सांगते. आणि जेव्हा रेवा आणि ही आपली गाडी घेऊन तेथे समोर येते तर लगेच ते काका हे त्या गाडीला रिक्षा आडवी घालतात. तेव्हा रमा ही घाईने खाली उतरते आणि उभी राहते. रेवा सुद्धा रागानेच गाडीच्या खाली उतरते. तेव्हा रेवा आपल्या हातामध्ये ते मंगळसूत्र घेते आणि त्या मंगळसूत्राकडे बघत खाली उतरते. रिक्षावाले काका निघून जातात तर रमा ही रेवाला आडवी होते. रेवा म्हणते की काय ग, कशाला आलीस? रमा म्हणते की मी तुला शांतपणे समजावते की वेड्यासारखं वागू नकोस, मंगळसूत्र माझं आहे ते माझ्याकडे दे. तेव्हा रेवा म्हणते की काय अगं वेडी मी आहेस का? अगं वेडी मात्र तू आहेस, म्हणूनच ह्या मंगळसूत्रासाठी तू माझ्या मागे मागे करते. रमा म्हणते की प्लीज रेवा, मी तुला पुन्हा एकदा सांगते की हे सर्व तू करू नकोस, माझं मंगळसूत्र मला दे. तेव्हा रेवा हसते आणि नाही रमा, अगं जेव्हा मी तुला विचारलं होतं की तुझ्या मनात अक्षयबद्दल काही आहे का, तेव्हा मात्र तू नाही म्हणालीस, मग आता ह्या मंगळसूत्रासाठी मरमर का करतेस, का माझा पाठलाग करून माझ्या मागे आलीस? तेव्हा रमा ही रेवाचं काही न ऐकून घेता परत एकदा म्हणते की रेवा काही कर, माझे मंगळसूत्र मला परत दे. तेव्हा रेवा म्हणते की मंगळसूत्र मी तुला देणार नाही, परंतु त्याचा बंदोबस्त मात्र मी करून राहणार, बघतच राहा आणि वेट कर. तेव्हा रेवा पुन्हा धावतच जायला निघते मंगळसूत्र आपल्या हातात घेऊन. तेव्हा रमा पुन्हा रेवा असा करत तिचा पाठलाग करायला सुरुवात करते. दोघी एकमेकींच्या मागे पळत असतात. तेव्हा रमा ही रेवाचा पाठलाग करत रेवाच्या मागे येते आणि कचकन असा हिसक्याने तिचा हात धरते. रेवा ही जोरात ओरडते की आणि तरी सुद्धा मंगळसूत्र हातातून काही सोडायला तयार नसते. रमा तिला पुन्हा एकदा विचारते की रेवा मंगळसूत्र दे, परंतु रेवा म्हणते की मी तुला मंगळसूत्र नाही देणार आणि त्या दोघींचं असंच बराच वेळ सुरू असते. रमा पुन्हा एकदा म्हणते की मुकाट्याने रेवा मंगळसूत्र दे. तर रेवा म्हणते की काही कर, परंतु मी तुला मंगळसूत्र नाही देणार. रमा म्हणते की हे बघ, तू मंगळसूत्र दे नाहीतर मी. रेवा विचारते की काय करशील ग? नो रमा, तू काही कर परंतु मंगळसूत्र मात्र मिळणार नाही. रमा तिच्या हातातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते आणि रेवा काही सोडायला तयार नसते. रमा तिच्या हाताला चांगल्या वरखड्या ओरडतेस आणि रेवा म्हणते की काय करतेस रमा, दुखते मला. तेव्हा रमा ही खूप तापलेली असते. रागाने ती लगेच रेवाची गचंडी धरते आणि तिची मान जोरात धरून हिसकावते. रेवाला सांगत असते की हे बघ रेवा, मी यांना विसरलेले नाही, यांचं अजून जे प्रेम आहे ना ते माझ्या मनात आहे, मी ते कधीही विसरणार नाही. मी तुमच्या आयुष्यातून निघून जाते हेच तुझं नशीब आहे, हे लक्षात ठेव, कळले ना तुला? मी माझ्या प्रेमाचा त्याग करते ना, मग मला माझं मंगळसूत्र दे, नाहीतर मी सगळं सगळं खरं यांना सांगून टाकेन. मग जे काही व्हायचे असेल ते होईल, ना तुला ते मिळतील आणि ना मला. मग निस्तर तुला काय निस्तरायचे ते, मला मात्र काही फरक पडत नाही. रेवा म्हणत असते की रमा मला सोड, मला दुखते खूप. रमा म्हणते की अगोदर मंगळसूत्र दे आणि मग तुला कुठे जायचे तिकडे जा. रमाने चांगली रेवाची जिरवलेली असते आणि तिच्या गालगुच्छ धरलेले असतात. तेव्हा रेवा ही नाईलाजाने शेवटी मंगळसूत्र देऊन टाकते, तर रमा तिला सोडून देते. रेवाला मात्र खूप त्रास होत असतो आणि रमाला म्हणते की काय ग मूर्ख आहेस का, माझा जीव घ्यायचा प्रयत्न तू करत होतीस. रमा म्हणते की काय ग, तू नाही केलास का जीव घेण्याचा प्रयत्न? आणि रेवा तिथून निघून जाते. तर लगेच रमा ही मंगळसूत्राकडे बघते, परंतु त्यात मात्र त्या रेवाने नाव बदलवलेले असते. त्यामध्ये मूर्ख रमा असे नाव त्या पेंडलमध्ये घातलेले असते. रमाला मात्र आणखीन राग येतो आणि धावतच परत ती रेवा मागे येते आणि रेवा हे मंगळसूत्र. तेव्हा रेवा म्हणते की I know हे मंगळसूत्र खोटं आहे. आणि बिचारी रमा, अगं तू मूर्ख आहेस का, तुझं हे रिअल वालं मंगळसूत्र मी हातात घेऊन फिरेल आणि तू माझ्या मागे मागे फिरशील. अगं ते खोटं मंगळसूत्र आहे. एनिवे आता येथेच बोंबलत बस, कारण इथून घरी जायला तुला आता काहीच मिळणार नाही. तेव्हा रमा म्हणते की रेवा माझं खरं मंगळसूत्र दे. रेवा म्हणते की तुला ते मिळणार नाही आणि बघू हळदीला वेळेत पोहोचते की नाही. आणि सिया असे म्हणून ती आपल्या गाडीत बसते आणि रेवा गाडीत बसून निघून जाते. तेव्हा रमा ठरवते की रेवा आता तुझा एकही डाव मी यशस्वी नाही होऊन देणार, मी माझं मंगळसूत्र मिळूनच राहील. तेव्हा रमाने सुद्धा आपला निश्चय केलेला असतो आणि आता रेवा तर ही तोऱ्यात निघून जाते, परंतु रेवा अगोदर रमा मात्र हळदीला पोहोचणार असते. तर रमाने ठरवलेले असते की रेवाला काही झाले तर खरं मंगळसूत्र तिच्याकडून घ्यायचे आणि अक्षयची उष्टी हळद आहे ती स्वतःलाच लावून घ्यायची. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये हळदीचा कार्यक्रम असतो आणि सर्वजण खूप छान तयार होऊन आलेले असतात. अस्मिता आणि अक्षय शेजारी शेजारी बसतात आणि रेवा आणि रमा एका पाटावर बसतात. मात्र अक्षय आणि रमा ही शेजारच्या पाटावर असतात आणि सीमा ही त्यांचे औक्षण करते. सर्वजण अगदी खुश असतात. आजी तर खूपच खुश असते, कारण तिला तर असे वाटत असते की आता रेवा आणि अक्षयची हळद मात्र फायनल ठरली आणि झाली सुद्धा. तेव्हा रमा खूप छान तयार सुद्धा होते आणि कावेरी तिला खूप छान मस्त हळद सुद्धा लावते आणि रेवाला पण. रेवा तर खूपच खुश असते, परंतु इकडे अभि आणि मयुरीचा जो प्लॅन सुरू असतो, अभिला मात्र हे सर्व बघून खूप राग येत असतो.
तेव्हा मयुरी त्याला समजावते की रागाला कंट्रोल कर, रेवा आता फक्त तुझी होणार आहे. तेव्हा मात्र आता हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर मेहंदीचा कार्यक्रम असतो. रेवा आणि रमा हे अगदी शेजारी शेजारी बसलेले असतात आणि त्यांच्या हातावर मेहंदी काढली जात असते. तेव्हा मात्र आता सर्वजण हे बघून अगदी खुश असतात, कारण सर्वांना तर माहितीच असते की रमा आणि अक्षयचे लग्न होणार आहे, परंतु आद्या, अभि, मयुरी आणि यांना माहिती नसते की आता त्यांचं लग्न होणार आहे म्हणून. तेव्हा ती मुलगी रमाला विचारते की तुमच्या हाताच्या मेहंदीवर तुमच्या यांचं नाव लिहायचं आहे का? रमा अगदी खुश होऊन म्हणते की फक्त मेहंदीवर यांचे पहिले अक्षर लिही. तेव्हा रेवा म्हणते की अक्षय आणि अस्मितचं नाव हे एकाच अक्षरावरून सुरू होतं, अवरून, म्हणूनच मुद्दाम तू असे करते. रमा म्हणते की अगं तुला जे समजायचे असेल ते समज. तेव्हा रेवा मात्र रमाकडे रागाने बघत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.